बातमी आहे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दिल्ली वारीची. मुख्यमंत्री फडणवीसांनी आज दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये दोघांमध्ये सुद्धा 25 मिनिटं चर्चा झाली आहे. संसद भवनामध्ये या दोघांची भेट झाली आणि या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. तर सरकारचा remote control दिल्लीमध्ये amit shah यांच्याकडे असल्याची टीका sanjay raut यांनी केली.
या सरकारचा remote control दिल्लीत amit शहांकडे आहे. दिल्लीत आहे. काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल.